नमस्कार. तर या वहिनी येत, तर ह्यांचा चॅनल आहे हा दीपाली Kiran jagtap. तर यांचे व्हिडिओ पण बघत जावा.
हे कोण आहे?
आपलं गावाकडचं सगळं नाही का वातावरण हे दाखवतील, तर कॉमेडी व्हिडिओ पण टाकतील आणि रेसिपी पण टाकतील ना, रेसिपी पण टाकतील.
तुला काय, तुला मला काही समजत नाही तुला. तिकडं तिकडं
तर त्यांचं चॅनल बरेच दिवस झाले चालू केलं.
अरे उठ का की.
मी आणि त्यांचं चॅनल सोबतच चालू केलं, पण त्यांनी व्हिडिओ काय टाकत नव्हते अलीकडे.
तिथं नाही काढला.
तर ते काय व्हिडिओ टाकत नव्हते, शॉर्ट व्हिडिओ टाकत होते थोडे थोडे.
हा, नाही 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 समजत बरोबर.
तर त्यांना म्हणलं करा चालू, काय युट्यूब फॅमिली आपलीच आहे.
माझा बर्थडे ना
तर त्यांनी पण व्हिडिओ टाकत जातील. मग त्यांना आता सांगायचं व्हिडिओ कसा टाकायचा काय, त्याच्यामुळे मग हा व्हिडिओ बनवलाय. तर त्यांचे पण व्हिडिओ बघत जा आणि आपले तर बघतायच, आपल्याला पण आमच्या चॅनलला पण चांगला सपोर्ट करताय तुम्ही, तसं त्यांचे पण व्हिडिओ बघत जावा.
दादू.
चालतंय. आता बर्थडे करायचा भावाचा, भावाच्या बर्थडेला आलोय आम्ही.
अरे आपला अरे ना मग तोंड मारीन तुझं कसं पोरगा आहे तिला.
तर मग भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. पुढचा व्हिडिओ हे टाकणार आहेत. <laughs> बाय.